नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आपली रेसिपी शेवग्याच्या शेंगापासून आहे. तर मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेतल्या त्या. हे आपल्याला शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. तर शेंगा उकडण्यासाठी मी ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकते. बारीक मीठ खाली येईल म्हणून मी जाड मीठ टाकलेलं आहे. आता हे शेंगा उकडून घेणार आहे. पाणी ठेवलेलं आहे वर मी, ह्याच्यावर चाळणी ठेवली, त्याच्यावर एक ताट झाकून आपल्याला एक 10 मिनटं शेंगा उकडून घ्यायच्या त्या. तर 10 मिनटं मी शेंगा छान अशा उकडून घेतल्या त्या. थोड्याशा थंड पण करून घेतले त्या. आपण ह्याचा आता गर काढून घेऊया. तर शेंगाशी उकडायची आपल्याला आणि ह्याच्या आतला सगळा गर आपल्याला असा काढून घ्यायचा चमच्यानं. अशाच पद्धतीने सगळा गर काढून घेणार आहे मी. तर बघा असा मी गर काढून घेतलेला आहे आणि साल साईडला ठेवलेली आहे. तर आता ह्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देणार आहे. ही गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढला आहे. हिरव्या मिरच्या भाजून घेतल्यात आणि लसूण घेतलेला आहे. ही पण आता बारीक करून घ्यायच्यात. ह्यात आपल्याला पाणी अजिबात ओतायचं नाही. तर छान अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि इथे एक वाटी गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्या पिठामध्येच आपल्याला ही शेवग्याची पेस्ट टाकून घ्यायची. सगळा गर मी काढून घेतलेला आहे. ह्यात एक अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा ओवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण टाकून घेतली. आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात पाणी ओतायचं नाही का तर हीच पाणी सारखं म्हणजे पातळ आहे पेस्ट, ह्याच्यातच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी छान असा गोळा तिंबून घेतला आहे. थोडंसं तेल पण लावलेलं आहे. आपण ह्याचा लाटायला घेऊया. ह्याची छान अशी मी पुरी बनवणार आहे. तोपर्यंत गॅसवर मी तेल पण ठेवले तापायला. थोडंसं पीठ लावून घेतले. तुम्हाला जर नुसतं तेल लावून लाटायचे असेल तर तेल लावून लाटू शकता. तर आता ही पुरी मी तेलात टाकून घेते. तर दोन्ही पण साईडनं छान अशा आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या. तर तर ही छान अशी पुरी फुगलेली पण आहे आणि खमंग आणि खुसखुशीत अशा आपल्याला आज शेवग्याच्या पुऱ्या बनवायच्या. त्याच्या राहिलेल्या पण पुऱ्या मी अशाच पद्धतीने सगळ्या तळून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी आज सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या त्या खाली प्लेटमध्ये. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.